सुरेश जुंबर तोरडमल व ईश्वर जुंबर तोरडमल यांच्या विहिरीवरती एका उंबरीच्या झाडाला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने काल आमुष्याच्या मुहूर्तावर इथं बाहुली, बिबू, दाबण, अजून टाचण्या, इतर लिंब हे सगळा कार्यक्रम केला आहे. तसाच कार्यक्रम मागच्या वर्षी आपल्याच गावामध्ये काही घरांनी साप नेऊन टाकले मारून, काही घरांनी लिंब फेकले, बावऱ्याचा पुतळा करून मशानभूमीत आणून जाळला, बिबो जाळले, अजून इथं टाचण्या लिंब जे करायचे तेवढं केलं, पण ह्यानी काही फरक पडत नसतो. पण मी म्हणतो, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे? तुम्हाला आपल्या गावात माणूस ठेवायचा का नाही ठेवायचा? अहो, मागच्या गेल्या वर्षी लहान मुलंसुद्धा घराच्या बाहेर निघायला भेट होती. सगळं गाव पूर्ण भैरवाडी गाव पूर्ण भयभीत झालं होतं. पण ह्या असा हे चुकीचा कार्यक्रम चालू आहे. पण ह्या मूर्खांना सांगतो, इथं तुम्ही आलेच कसे? इकडं पाणी, इकडं एवढे तुरीचं अडचण आहे, इकडं अडचण आहे, माणूस यायला सुद्धा वाट नाही, तर तुम्ही इथं आले कसे? तर ही काल दुपारी इथं मोटर चालू व्हायला म्हणून बघायला ते इथं त्यावेळी ह्यांनी बघितलं तिथं, पण ह्यानी काय होणार नाही. हे जो करतो ना त्याचं वाटलं होणार. हे असं ज्यांनी केलं त्याचं वाटलं होतं, ह्या दुसऱ्या माणसाला काही फरक पडत नाही. आता इथून पुढे तरी तुम्ही शहाणं व्हा. दुसऱ्याचं वाटोळं करा गेल्यावर आपलं वाटोळं 100% होतं. तुम्ही जी हे केलंय ना ती दुसऱ्याचं वाटोळं होण्यासाठीच केलं ही. ह्यानी काही फरक पडणार नाही, वाटोळं तुमचं होणार. आणि मागच्या गेल्या वर्षी अक्षरशः दर पौर्णिमेला 10-12 पोलीसची गाडी आमच्या मशानभूमीत फिरून जायची, सगळ्या गावात फिरायची. दर 15 गाडी गावात साडायची, गावात 15 गाव महिने यायची. तेव्हा ती कसं तरी कार्यक्रम बंद झाला आणि आता हे परत कार्यक्रम चालू केला आहे. हे निव्वळ मूर्ख माणसं आहेत, यांच्या डोक्यात 100% मेंदू नसणार आहे. अहो, तुमचं वाटलं होतं ना, लोकांचं खाली तुम्ही करता, लोकांना का तुम्ही त्रास देतात? हे असं न करता या ही बाहुली म्हणजे बाहेरचं कोणी येऊ शकत नाही, हे कोणाला माहीत नाही. हे आमच्याच गावातले जे कोण असतील ते वाचाळवीर, त्यांना काय स्वतःची प्रगती करता येणार आणि दुसऱ्याची प्रगती चालू आहे, त्यांना भयभीत करून सोडला ह्यांनी. ह्याला कोण ही भेट, ह्याला थोडंसं भेट नाही ती, पण हे म्हणतो असं कशामुळे करते ती? असं असं करू नका लोकांना, आपल्या गावातील लोकांना. अहो, तुमच्याच गावातले माणसं इथं कशा लोकांना भयभीत करता? हे ने लोकांना पूर्ण भयभीत केलं आहे. हे असं ह्यांचा कार्यक्रम चालतो, यांनी काही फरक पडला नाही असं तुम्हाला सांगतो. ही बावड्या.
ही बावली, ही बावली ही, याने काय फरक पडणार नाही. ही काय काय ही दाबण, ही काय बिबुवा चालते. थोडं काहीतरी सत्य वागा. हे तुमचा कार्यक्रम आम्ही नाही करणार, परमेश्वर आहे. परमेश्वर सगळं बघतो. इथं कोण आलतं, माणसाने जरी नसलं बघितलं ना तरी परमेश्वर सगळं बघतो. खाली कोण काय करते, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, सर्व वरून पाणी होते, त्याचा कार्यक्रम होतो आणि झालेला आहे. अजून इथं पुढे होणार असं मी तुम्हाला सांगतो. थोडं एकटं सत्य वागा. जय शिवराय, जय भीम, जय मल्हार, जय मातंग समाज, रामकृष्ण हरी. थोडं सत्य वागा. परत जय शिवराय.